I B seven news, आवाज नव्या युगाची.
चक्क प्रशासन आले रस्त्यावर. कोऱ्हाळा बाजार ग्रामसेवकाविरुद्ध ऐतिहासिक लॉंग मार्च यशस्वी. नियोजित वेळेवर निघालेल्या लॉंग मार्चला प्रशासनाची सलामी. लॉंग मार्चचे निवेदन स्वीकारण्यासाठी प्रशासन आले रस्त्यावर. बुलढाणा मोताळा तालुक्यातील फरदापूर येथील रस्ते अतिक्रमण मुक्त करणे, पीक विमा व अतिवृष्टीचे रक्कम शेतकऱ्यांना मिळावी, अनधिकृत व्यवसाय तथा घरगुती गॅस सिलेंडरची अनधिकृत विक्री थांबवावी, कोऱ्हाळा बाजार ग्रामसेवकाची बदली करावी यासह विविध मागण्यांसाठी अठ्ठावीस एप्रिल रोजी नियोजित लॉंग मार्चला फरदापुरातून सकाळी सुरुवात करण्यात आली. लॉंग मार्च संयोजक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांच्या समवेत ग्राम स्वराज्य समिती, आझाद हिंद शेतकरी संघटना, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लॉंग मार्चचे नेतृत्व करीत सकाळी अकरा वाजता मोताळा तहसील कार्यालयाच्या दिशेने आगेकूच केली. दरम्यान फरदापूर बाहेर दोन किलोमीटरवर मोताळा तालुका तहसीलदार हेमंत पाटील, बीडीओ गीते, विस्तार अधिकारी अशोक काळे, पोलीस निरीक्षक नागेश जायले, तलाठी घारे, हिंगे मंडळ अधिकारी, शिवदे ग्रामसेवक, आरती शिपलकर सरपंच, पोलीस पाटील आदींनी लॉंग मार्च आंदोलकांना रस्त्यामध्येच विनवणी करीत तीन दिवसात मागण्यांची पूर्तता करण्याचे आश्वासन दिले. तर आजच आपल्या समक्ष स्थळ पंचनामा करून संबंधितांना नोटीस देतो. तीन तारखेपर्यंत सर्व रस्ते अतिक्रमण मुक्त करून देतो. यासह इतर मागण्यांची संबंधितांकडून पूर्तता करून घेतो असे आश्वासन उपस्थित प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी दिले. त्यानुसार फरदापूर ग्राम स्वराज्य समितीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत प्रशासनाने प्रत्यक्ष पाहणी केली. संबंधित अतिक्रमण धारकांना नोटीस देण्यात आल्या. दोन दिवसात सर्वांचे मूळ दस्तऐवज घेऊन कार्यालयात बोलविण्यात आले. यावेळी फरदापूर येथील महिला, मुली, नागरिक, शेतकरी तथा ग्राम स्वराज्य समिती फरदापूर, आझाद हिंद शेतकरी संघटना, आंतरराष्ट्रीय बजरंग दल, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकारी यांनी मागण्यांचे निवेदन सभेनंतर रस्त्यावर प्रशासनाला दिले. प्रतिनिधी I B seven news, Motala.
की इन्कलाब.